हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट बनणारं कैरीचं लोणचं, जे दोन महिने सहज टिकतं. चला तर आपण याची सोपीशी रेसिपी पाहूया. कैरीचं लोणचं बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला पाहिजे आहे ती म्हणजे कैरी. तर मी इथं दोन कैऱ्या घेतल्या आहे, तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार जास्त देखील घेऊ शकता. छान कैरीला वॉश करून घ्यायचं आहे. आपली कैरी छान धुवून झालेली आहे, आता आपण ती पुसून घेऊया. आपण त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. आता आपण त्याच्या मसाल्यासाठी मेथी घेतली आहे, बडीशेप, जिरे आणि मोहरी घेतली आहे. सर्व मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. वास सुटेपर्यंत छान भाजले ना मग आपलं लोणचं देखील छान बनतं. भाजून घेतल्यानंतर ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. पहा, असं ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे आपण. कढईमध्ये तीन चार पाय आपण तेल टाकायचं आहे. त्याच्यामध्ये सुकी मिरची, लवंग आणि सोललेलं लसूण घालायचं आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय केल्यानंतर आपण चिरलेली कैरी घालायची आहे त्याच्यामध्ये आणि कैरी देखील छान फ्राय करून घ्यायची. छान परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. जो आपण वाटलेला मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. हिंग टाकला आहे, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि गूळ घातला आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाच दहा मिनिटे छान झाकण न ठेवता शिजून घ्यायचं आहे. आपलं गूळ मेल्ट झाल्यानंतर लोणचं छान बनतं. तुम्ही पाहू शकता आपलं लोणचं कसं बनलं आहे ते. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट बनतं आणि महिनाभर फ्रीजमध्ये ठेवलं तर सहज टिकतं. त्यामुळे जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.